कथित मद्य धोरण घोटाळ्यात 21 मार्चपासून जेलमध्ये बंद असलेले दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अखेर सुप्रीम कोर्टानं अंतरिम जामीन मंजूर केलाय. अरविंद केजरीवाल यांना 1 जूनपर्यंत प्रचारासाठी जामीन मंजूर करत असल्याचं सुप्रीम कोर्टानं सांगितलंय. 2 जूनला अरविंद केजरीवाल जेल प्रशासनासमोर आत्मसमर्पण करतील. जामिनावर बाहेर असण्याच्या काळात ते प्रचार सभांमध्ये, रोड शोमध्ये सहभाग घेऊ शकतात. पण या काळात ते मद्य धोरण घोटाळ्याबद्दल किंवा त्याच्या केसबद्दल सार्वजनिकरित्या काहीही बोलू शकत नाहीत, असं कोर्टानं स्पष्ट केलंय. याशिवाय केसशी संबंधित कोणत्याही साक्षीदार किंवा अधिकाऱ्याशी ते भेटू शकत नाहीत. मात्र केजरीवाल यांच्या बाहेर येण्यामुळं आम आदमी पक्ष आणि इंडिया आघाडीला निश्चितच दिलासा मिळालाय. आधी पक्षाचे राज्यसभेचे खासदार संजय सिंग आणि आता स्वतः पक्षाचे राष्ट्रीय निमंत्रक अरविंद केजरीवाल यांना बेल मिळाल्यामुळं आम आदमी पक्षाच्या केडरला बूस्ट मिळालाय. येणाऱ्या काळात आम आदमी पक्षाचे नेते आणि दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांना देखील बेल मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. या सगळ्या घटनांमुळं लोकसभा निवडणुकीच्या ऐन तोंडावर आपला दिलासा मिळालाय. पण याचा आपला आणि इंडिया आघाडीला प्रचारात कशा प्रकारे फायदा होऊ शकतो आणि फायदा झालाच तर तो कुठे आणि किती जागांवर होऊ शकतो, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. आधी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया, त्यानंतर आपचे राज्यसभेतील खासदार संजय सिंग आणि त्यानंतर स्वतः मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीनं कथित मद्य धोरण घोटाळ्यात अटक केली होती. त्या आधीपासून दिल्ली सरकारमध्ये मंत्री असलेले सत्येंद्र जैन हे देखील जेलमध्ये आहेत. म्हणजेच जवळपास आम आदमी पक्षाची संपूर्ण टॉप लीडरशिपच जेलमध्ये होती. दिल्लीत एकूण 7 मंत्री आहेत, त्यापैकी 3 मंत्री एक साथ जेलमध्ये होते. यावरून आम आदमी पक्षाची स्थिती लक्षात येते. संजय सिंग हे तर पक्षाचे संघटन सांभाळणारे नेते, त्यांनाही जेलची वारी करावी लागली. त्यामुळं ऐन निवडणुकीच्या तोंडावर आम आदमी पक्षाची संपूर्ण संघटन यंत्रणा कोलमडली होती. दिल्ली सरकारमध्ये मंत्री असलेले सौरभ भारद्वाज आणि आतिशी मार्लिन यांनी पक्ष आणि कार्यकर्त्यांना सांभाळण्याचा प्रयत्न केला. गेल्या काही दिवसात अरविंद केजरीवाल यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल देखील सक्रियपणे भूमिका बजावतायत. मात्र आधी संजय सिंग आणि आता मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या बाहेर येण्यामुळं पक्षाला देखील बळ मिळालंय. अरविंद केजरीवाल आणि आम आदमी पक्षानं दिल्लीमध्ये विकासाचं एक मॉडेल तयार केलंय. ज्याप्रमाणे नरेंद्र मोदींनी 2014 साली गुजरात मॉडेल देशभर विकलं, तसंच मॉडेल अरविंद केजरीवाल यांनी पंजाबमध्ये विकलं आणि सत्ता देखील काबीज केली. याच मॉडेलच्या जोरावर केजरीवाल यांनी गुजरातमध्ये विधानसभा निवडणुकीत जबरदस्त कामगिरी केली. त्यांचं हे मॉडेल पाहण्यासाठी विविध राज्यांचे मुख्यमंत्री किंवा मंत्री देखील दिल्लीत येऊ लागलेत. कल्याणकारी योजना राबवण्यात देखील आपचा हातखंड आहे. यामध्ये दिल्लीसारख्या शहरात महिलांना बसनं मोफत प्रवास, 200 युनिटपर्यंत मोफत वीज, मोहल्ला क्लिनिक, मॉडेल स्कूल यासारख्या योजना राबवून आपनं मध्यमवर्गीय आणि गरीब वर्गात चांगला जम बसवलाय. या योजनांच्या जोरावरच त्यांना 2020 मध्ये दिल्लीत दुसऱ्यांदा आणि 2022 मध्ये पंजाबमध्ये पहिल्यांदा सत्तेत बसण्याची संधी मतदारांनी दिली.
त्यामुळं इंडिया आघाडीच्या प्रचाराच्या सभांमध्ये ते विकासाच्या या मॉडेलचा जोरदार प्रचार करताना दिसले असते. केजरीवाल यांची कल्याणकारी योजनांमधून डिलिव्हरी करण्याची ताकद ही मोदी आणि भाजपच्या यंत्रणेला तोडीस तोड आहे. त्यामुळं अरविंद केजरीवाल हे इंडिया आघाडीसाठी स्टार प्रचारक आणि पोस्टर बॉय होते. मात्र त्यांचं जेलमध्ये असल्यामुळं इंडिया आघाडीला त्यांचा कुठेतरी वापर करून घेता आला नव्हता. आता मात्र ते जेलच्या बाहेर असल्यामुळं आपला आणि इंडिया आघाडीला त्यांचा प्रचंड फायदा होऊ शकतो. आम आदमी पक्ष हा दिल्ली, पंजाब, गोवा आणि गुजरातमध्ये राज्य पक्ष आहे. त्यामुळं त्यांना स्थापनेच्या फक्त 12 वर्षात राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळालाय. आता वरीलपैकी गोवा आणि गुजरातमध्ये लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यात. त्यामुळं केजरीवाल यांच्या बाहेर येण्यानं त्यांना या राज्यामध्ये कोणताही फायदा होणार नाहीये. पण दिल्ली आणि दिल्ली महानगर क्षेत्रात येणाऱ्या हरियाणा आणि उत्तर प्रदेशच्या भागांमध्ये तसंच पंजाबमध्ये अरविंद केजरीवाल यांच्या सुटकेचा फायदा नक्कीच होऊ शकतो. यापैकी दिल्ली महानगर क्षेत्रात येणाऱ्या पश्चिम उत्तर प्रदेशच्या नोएडा, गाझियाबाद या क्षेत्रात देखील केजरीवाल यांच्या प्रचाराचा परिणाम दिसला असता. पण इथल्या निवडणुका देखील पहिल्या 3 टप्प्यात पार पडलेल्या आहेत. आता केजरीवाल प्रभाव पाडू शकतात अशा फक्त दिल्ली, हरियाणा आणि पंजाबमध्ये लोकसभा निवडणुका बाकी आहेत. दिल्लीमध्ये लोकसभेच्या एकूण 7 जागा आहेत, हरियाणामध्ये 10 तर पंजाबमध्ये 13 जागा आहेत. म्हणजे एकूण 30 जागांवर केजरीवाल आता आक्रमकपणे प्रचार करू शकतात. यापैकी दिल्ली आणि हरियाणामध्ये आप आणि काँग्रेसमध्ये आघाडी आहे, तर पंजाबमध्ये दोघांमध्ये मैत्रीपूर्ण लढत आहे. दिल्लीत आप 4 जागा लढतोय तर काँग्रेस 3. हरियाणात आपला कुरुक्षेत्र ही लोकसभेची एकमेव जागा देण्यात आली आहे. म्हणजे दिल्ली, हरियाणा आणि पंजाबमध्ये आप 30 पैकी 18 जागा लढवतोय. यावरून आम आदमी पक्षासाठी अरविंद केजरीवाल बाहेर येणं किती महत्त्वाचं होतं हे लक्षात येतं. आता हरियाणा आणि दिल्लीत 25 मेला 6व्या टप्प्यात निवडणूक पार पडतीये, तर पंजाबमध्ये 7व्या टप्प्यात 1 जूनला मतदान होतंय. त्यामुळे येणारे 20 दिवस आम आदमी पक्ष आणि इंडिया आघाडीसाठी आणि स्वतः अरविंद केजरीवाल यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. आपची प्रतिष्ठा सर्वाधिक पणाला लागली आहे ते दिल्ली आणि पंजाबमध्ये. दिल्लीत आपचे 70 पैकी 63 आमदार आहेत. याशिवाय दिल्ली महापालिकेत देखील आपनं सत्ता काबीज केली आहे. तर पंजाबमध्ये 117 पैकी 91 आमदार हे आपचे आहेत. त्यामुळं इथं आपचं संघटन मजबूत आहे. अशा स्थितीत आपला दोन्ही राज्यांमध्ये लोकसभेत चांगली कामगिरी करून दाखवावी लागणार आहे. 2019ला दिल्लीत भाजपनं सर्वच्या सर्व 7 जागा जिंकल्या होत्या. त्यामुळं दिल्लीमध्ये आप आणि काँग्रेस आघाडी भाजपच्या जेवढ्या जागा कमी करू शकेल त्याचा थेट फटका भाजपला बसणार आहे. पंजाबमध्ये 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं फक्त 2 जागा जिंकल्या होत्या, पण इथं यावेळी आप आणि काँग्रेस वेगळे लढतायत. त्यामुळं त्यांच्यामध्ये मतांचं विभाजन होऊन भाजपला याचा फायदा होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. पण दुसऱ्या बाजूला यंदा भाजप आणि शिरोमणी अकाली दल हे दोघंही वेगळे लढतायत. त्यांच्यामध्ये देखील मतांचं विभाजन शक्य आहे. अशा वेळी सत्ताधारी म्हणून आपला पंजाबमध्ये देखील मोठी संधी आहे. आणि आता प्रचारात आपचे राष्ट्रीय निमंत्रक अरविंद केजरीवाल उतरणार असल्यामुळं पंजाबमध्ये त्यांचा नक्कीच फायदा होऊ शकतो. यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऐन प्रचाराच्या काळात केजरीवाल यांना जामीन मिळाल्यामुळं ते जेलमध्ये असताना त्यांना ज्या परिस्थितीचा सामना करावा लागला त्याचं भांडवल प्रचारसभांमध्ये नक्कीच करतील.
जेलमध्ये असताना माझ्या तब्येतीकडे दुर्लक्ष करण्यात आलं, यावरून ते वातावरण भावनिक देखील करू शकतात. याशिवाय दिल्लीमध्ये करत असलेल्या कल्याणकारी कामांमुळेच आपल्याला जेलमध्ये टाकण्यात आल्याचा प्रचार देखील केजरीवाल करू शकतात, ज्याचा थेट फायदा इंडिया आघाडीला होऊ शकतो. यानंतर चौथ्या, पाचव्या, सहाव्या आणि सातव्या टप्प्यात असलेल्या यूपी, बिहार, बंगाल आणि इतर राज्यातील निवडणुकीत देखील अरविंद केजरीवाल इंडिया आघाडीसाठी सक्रियपणे प्रचार करताना दिसतील, जिथं ते हुकुमशाही पद्धतीनं विरोधकांना कशा प्रकारे जेलमध्ये टाकलं जातंय यावरून वातावरण फिरवू शकतात. त्यामुळं केजरीवाल यांच्या बाहेर येण्यानं आप आणि इंडिया आघाडीला चांगलंच बळ मिळू शकतं. याबाबत तुम्हाला काय वाटतं? केजरीवाल यांना मिळालेल्या अंतरिम जामिनामुळं आप आणि इंडिया आघाडीला फायदा होईल का? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.